शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीने बाभुळगाव येथे हिंगोली, नांदेड, परभणी येथील शेतकऱ्यांचा संघर्ष मेळावा. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील बाभुळगाव येथे 26 जून रोजी शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीने नांदेड, हिंगोली, परभणी येथील शेतकऱ्यांचा मेळावा घेण्यात आला आणि यामध्ये तीनही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवण्यासाठी कोणत्याही थरावर जाण्याची तयारी शेतकऱ्यांनी या संघर्ष मेळाव्यात व्यक्त केली. राज्यातील 12 जिल्ह्यांना जोडणारा 802 किलोमीटरचा द्रुतगती मार्ग होत असल्याने सोन्यासारख्या सांभाळलेल्या जमिनीला सरकार घेऊ इच्छिते. वडिलोपार्जित कमावलेली शेती दोन महामार्ग गेल्यास उपासमारीची वेळ शेतकऱ्यावर येणार असल्याने या शक्तिपीठ महामार्गाला हिंगोली, परभणी, नांदेड या तीनही जिल्ह्यातील बाधित शेतकरी तीव्र विरोध करणार आहेत. शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांना आपली जमीन वाचवण्यासाठी संघटित होऊन संघर्ष केल्याशिवाय दुसरा पर्याय शासनाने शिल्लक ठेवला नाही. त्यामुळे या तीनही जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांनी आज बाभुळगाव येथे संघर्ष मेळाव्यामध्ये लढण्याची आणि पुढील दिशा ठरवलेली आहे. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.
आज हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा आणि नांदेड जिल्हा या तीन जिल्ह्याची संयुक्त संघर्ष समितीचा सर्व शेतकरी, हे सर्व शेतकरी बाधित शेतकरी आहेत आणि म्हणून या शेतकऱ्याच्या वतीनं हा शासनाच्या विरोधामध्ये मायबाप सरकारला विनंती करतो की आमच्या उघड्यावर या शेतकऱ्यांचा संसार आणू नका, उघड्यावर आमचे कुटुंब आणू नका, पोटा पाण्यापासून यांना वंचित ठेवू नका. कारण आमच्या वडिलोपार्जित ज्या जमिनी आहेत त्या हिसकावून घेण्याचा प्रयत्न या शासनाने करू नये. माझी हात जोडून या सर्व शेतकरी बांधवाच्या वतीने, तीन जिल्ह्याच्या वतीने विनंती करतो मायबाप या सरकारला की आपण हे अट्टहास करू नका आणि शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा. आमची एकच मागणी आहे, आज नाही ते 1.5 वर्षापासून, जेव्हापासून या शक्तिपीठाची घोषणा झाली आणि विधानसभेचं जेव्हा आचारसंहिता लागली, त्यांनी सांगितलं की शक्तिपीठ रद्द झाला आणि लगेच निवडणुका झाल्या, निकाल लागला, यांची सत्ता आली की लगेच सांगितलं की शक्तिपीठ होणार आहे. कोणत्या परिस्थितीत शक्तिपीठ होणार आहे? मुख्यमंत्र्याचा जो ध्यास आहे तो आम्ही शेतकरी बांधव सर्व हाणून पाडणार आहोत. आमच्या जीवाची प्राण झाला तरी, आमच्या जीवाचा जीव जरी गेला तरी आम्ही शेतातून हटणार नाहीत. आम्ही कोणती संयुक्त मोजणी होऊ देणार नाही. ही पहिल्यापासूनच आमची भूमिका आहे आणि ती शेवटपर्यंत राहील. आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा विनंती करतो की हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा.
आज या बाभुळगाव या ठिकाणी संघर्ष मेळाव्यामध्ये आमचा सर्वांचा निश्चय झालेला आहे. सरकारनं शेतकऱ्याचा अंत पाहू नये. सर्वात महत्वाची आमची घोषणा आहे की शेतकरी हा शेवटच्या टोकापर्यंत जाऊन हा आमची जमीन ही सरकारला सरकारचे स्वप्न साकारण्याकरता आम्ही देणार नाही. त्यांचे स्वप्न साकारण्याकरता का आमचे स्वप्न नाहीत का आम्हाला? आमचे स्वप्न मातीत घालायचे? आम्ही निवडलेल्या सरकारच्या विरोधात आमचा संघर्ष आहे आणि सरकारनं हे आमच्या बरोबर अघोषित केलेलं युद्ध पुकारलेलं आहे आणि या युद्धाच्या लढाईमध्ये आम्ही जिंकूत नाही तर हरूत, पण शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही ही जमीन सरकारला देणार नाही म्हणजे नाही.
सरकार म्हणते की शेतकरी
शेतकऱ्याच्या हितासाठी कुठला शेतकऱ्याचा हित आहे? आजपर्यंत ह्या सरकारनं जर खरंच शेतकऱ्याचं आमचं हित असतं तर यांनी सातबारा कोरा करून दाखवला असता, शेताला जाण्याकरता पांदन रस्ते यांनी क्लिअर केले असते. आणि शेतकऱ्याचं हित फक्त यांचं कागदावरच आणि फक्त तोंडी आश्वासनच का? हा शेतकऱ्याच्या हिताचा रस्ता नाही, हा फक्त सरकारच्या स्वतःच्या हिताचा रस्ता आहे. त्यामुळं आम्ही यांच्या हितासाठी आमचा बळी आम्ही देणार नाही.
सरकार म्हणते या
गव्हर्नमेंटचा कुठला अधिकारी हा सरकारला आमच्या शेतकऱ्यांना योग्य दर देण्याचा भाव करतो? कुठल्या अधिकाऱ्याने सांगितलं? आजपर्यंत हा सरकार फक्त भाव देतो, आम्ही योग्य मोबदला देऊ, हीच भाषा आहे. यांनी कुठल्याही सरकारने, कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याने सांगितलं नाही की आम्ही तुमच्या जमिनीला अमुक भाव देईल. आणि हा भाव देण्याचा विषय नाही. अरे, जी माती आहे, ज्या मातीमध्ये आम्ही सोनं पिकवतो, ती माती आणि ते सोनं सगळं ताटं तुम्ही जर उद्ध्वस्त करत असाल, आमचा संसार रस्त्यावर आणत असाल, तर त्या आमच्या तुटपुंज्या तुमच्या पैशावर तर आमचं काही भागणार नाही.